वडिलांच्या समान व्यक्तीनं बोलल्यानंतर ते बोलणं, इंग्लिश वाक्य वापरतो, इग्नोर करावं, याचा अर्थ त्यांना टाळावं असं नाही बरं, त्यांच्या वयाला समजून घ्यावं. गोड वाक्य बोलतो आणि पुढे चालतो. अरे लहानपणी जसे आईवडील तुमचे वडील होतात, तसं त्यांच्या म्हातारपणामध्ये तुम्हाला त्यांचा आईवडील होता आलं पाहिजे. त्याला उत्तम पुत्र म्हणावं, बाकी काही नाही. लक्ष देऊन ऐका. आणि म्हणून सांगितलं, राजा जगातलं सगळं वैभव तू आमच्या पायावरती टाकशील, पण आमचा स्वतःचा मुलगा तू परत आणू शकत नाही. जर असा असेल, नसेल तुझ्या नशिबामध्ये मुलबाळ, पण मी तळतळून शाप देते, तुला चार मुलं होतील. हा, आणि राजाला तेच पाहिजे होतं. त्या गाड्याला नेमकं आधी पोरच नव्हते, पण इतक्या खऱ्या पद्धतीचे बोलणारी माणसं भेटलीच नव्हती अजून. नियतीचा आलेख बदलावा लागला आणि यांच्या नशिबात नियतीला सुद्धा चार पोरं टाकावं लागले. पण चार पोरं असून सुद्धा एक वनात गेला, दुसरा मामाच्याकडे गेला. जो वनात गेला त्याच्यासोबत लक्ष्मण गेला आणि जो मामाच्याकडे गेला त्याच्यासोबत शत्रुघ्न गेला. चारही पोरं लांब आहे, मरण जवळ आलेलं आहे. आणि मरण जवळ आल्यानंतर राजा जे वाक्य बोलतो ते महत्वाचे आहे.